नमस्कार मंडळी, मी तृषा आपणा सर्वांचं आपल्या Bhau and Trusha with Jigyasa या यूट्यूबच्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते.
नाम ताई कुठे गेल्या तुमच्या हे दोरा गुंडवणाऱ्या तूच गुंडायला पाहिजे वर माडीवर दुखती काय माडीवर ह्या कोपऱ्यात जाऊ दे.
गुरु असता पाठीशी समर्थ, का चिंता करावी व्यर्थ, तोची एक समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
दधिशङ्कतुषाराभं क्षीरोदार्णवसम्भवं नमामि शशिनं सोमं शम्भोर्मृगभूषणं धरणीगर्भसम्भूतं मृणालाभं
वास्तुशांतीची पूजा करण्यासाठी जे भटजी काका आहेत त्यांची तर तुम्हाला ओळख असेलच, कारण की याच्या आधीच्या खूप साऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही त्यांना बघितलं असेल. तर पूजा करण्याची पद्धत खूप छान आहे, उत्तमरित्या मार्गदर्शन करतात. आता या व्हिडिओमध्ये तुमच्या लक्षात आलंच असेल.
मुरारी त्रिपुरांधकारी भानु शशि भूमिसुतो बुधश्च गुरुशुक्र शनिराहुकेतवा सर्वे ग्रहा शांतिकरा भवन्तु. आदित्यादिनवदेवताभ्यो नमो नमः. नवदेवताभ्यो नमो नमः.
कोणताही कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पडण्यासाठी गरज असते ती मनुष्यबळाची. मंडळी, हा वास्तुशांतीचा कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पडण्यासाठी आमच्या भावकीतली मंडळी असू देत, मित्रमंडळी असू देत, नातेवाईक असू देत, सगळ्यांची आम्हाला मदत लागली आणि या सगळ्यांच्याचमुळं हा कार्यक्रम खूप सुंदररित्या असा पार पडत आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनेलवर नवीन असाल आणि गावाकडचे असेच सुंदर सुंदर व्हिडिओ बघायचे असेल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा.
आदित्यनवदेवताभ्यो नमो नमः. प्रार्थनापूर्वकं पानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. प्रार्थनापूर्वकं नमस्कारान् समर्पयामि. नमस्करोमि श्री आदित्य नवदेवताभ्यो नमो नमः. ॐ वातोत्पते नमः सर्वभूषयादत्तप्रभो प्रसिदं वायुमं देव सर्वारिष्टविनाशयाः वातोत्पतये नमः. प्रार्थनापूर्वकं नमस्कारान् समर्पयामि. नमस्करोमि. ओम आदित्यादिनवदेवताभ्यो नमो नमः. अष्टदिक्पाल देवताभ्यो नमो नमः. पूर्वस्या दिशि, दक्षिणस्या पूर्वस्या दिशि, आग्नेयस्या दिशि, दक्षिणस्या दिशि, नैऋत्यस्या दिशि, पश्चिमस्या दिशि, वायव्यस्या दिशि, उत्तरस्या दिशि, ईशान्यस्या दिशि, ऊर्ध्वाय दिशि यज्ञाय संवत्सराय नमः. प्रार्थनापूर्वकं नमस्काराणि समर्पयामि. नमस्करोमि. नमस्कार करायचा. प्रार्थनापूर्वक नमस्काराणि समर्पयामि. जे झेंडूची फुलं जरा पाठवा. ते ठेवत नाही जास्त कडे ताई इकडे दोरे भिजवा. इथे घ्या. उगवतो दोन करा. डाव्या हातात दोरावर धरा, डाव्या हातात धरा वर. तर पुढे ठेवायचं. बाळ कुठं बाळ तिकडे हे घ्या. दोघे ठिकाणी लावायचं बरोबर. खाली लावा जावा बरोबर. हळद मग कुंकू पाच वेळा लावा. हरिद्रा सर्व सर्व सौभाग्यदानी सर्वालंकार समृद्ध गदाम्मा हरिद्रा कुंकुमं सकल सौभाग्य द्रव्याणि समर्पयामि. लावा की पटकन.
आदर्श इकडे या.
प्रार्थना कुठं
फुलं आणू काय?
मंडळी, स्लॅबवरती हे सूत गुंडळण्याचा कार्यक्रम चालू आहे. तर लहान मुलांनी सगळ्यांनी व्हिडिओ शूट केला आहे, त्यामुळं काही काही वेळा व्हिडिओमध्ये चेहरे दिसत नाहीत. म्हणजे मला वाटतं त्यांनी कॅमेरा मोबाईल नीट पक न पकडल्यामुळं बऱ्याचशा पु व्हिडिओमध्ये अर्धे अर्धेच लोकं दिसतात, अर्धा अर्धाच म्हणजे भाग दिसत आहे. तर जरासं मंडळी समजून घ्या आणि व्हिडिओ कसा वाटला हे पण सांगायला विसरू नका. तर मंडळी, कार्यक्रम संपूर्णपणे पार पडेपर्यंत आम्हाला खूप टेन्शन होतं, कारण की कशा पद्धतीनं कार्यक्रम होतो याची आम्हाला हुरहुर लागून होती. कारण की खूप साऱ्या मंडळींना जेवायला पण सांगितलं होतं, खूप सारी लोकं येत होती. ॲट अ टाईम एवढ्या सगळ्या लोकांना हँडल करणं म्हणजे थोडंसं अवघडच होतं. आणि या सग हे सगळं टेन्शन होतं ते व्हिडिओमध्ये तुम्हाला कुठेतरी आमच्या चेहऱ्यावर पण दिसून आलं असेल. आणि मी म्हणजे नेहमी लक्ष देत होती की व्हिडिओ नीट करतात की नाही, कारण की माझी अशी इच्छा होती की हे जे आपल्या आयुष्यातले सुखद क्षण आहेत ते व्हिडिओमध्ये नक्कीच कॅप्चर व्हावे.
तरी पण आवाज बंद होत नाही.
होय होय.
ओम. त्यावेळी घरामध्ये विद्यावरं दैववरं नरैव लक्ष्मीपते स्मरामि. लाभतेषां जयतेषां कुलतेषां पराजयाः तेषां वर्षामूर्धे जनार्दनाः विनायकं कुर्वान् त्रिभुवनेश्वरा दैवादिशंको सिद्धिर्ब्रह्मेशान जनार्दनः पितृविष्णुतलावारो नक्षत्रयोगस्य करणं देवविष्णुं जगतः आदित्यादिवर्तमने गुणविशेषण विशेषायां शुभ.
मी सांगतो तसा संकल्प म्हणायचा आहे. मग आपण यज्ञाचा संकल्प वडिलांच्याकडून करून घेतला. अस्माकं सहकुटुंबानां सहपरिवाराणां क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य प्राप्त्यर्थम श्री परमेश्वर प्रीत्यर्थम श्री उत्तर महानीलांजनारुतिशदीपं समर्पयामि. मंगलमूर्ती मोरया. सगळ्यांनी आरती मोठ्यानं म्हणायची आहे. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे, नुरवी पुरवी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठे धरणे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाचंद्र
चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर पंकज वंदना,
पीतांबर पंकज वंदना, सरसोर वक्र त्रिनयना, माता बाप्पा संकटी पावावे निर्वाणी रक्षावे वंदना.
नंदा शारदा माता बाप्पा चरणा, संकल्पी पाहावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव युगे अठ्ठावीस शोभा, वामांगी रुक्माई शोभा, पुंडलिकाचे भेटी परब्रह्मा एका, करणी वाहे सीमा उदरी जगा.
शोभा वामांगी रुक्माई शोभा, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मा एका, करणी वाहे भीमा उत्तरी जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राणीच्या वल्लभा पावे सुलभा.
जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राणीच्या वल्लभा पावे सुलगा. जय देव जय देव तुळशी माळा गळा कंठे मुंगटी, कासे पीतांबर कस्तुर ललाटी, देव सुरवर नित्ये भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहते.
जय देव जय देव गळा कंठे मुक्ती, कासे पीतांबर कस्तुर ललाटी, देव सुरवर नित्ये भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहते.
जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राणीच्या वल्लभा पावे सुलगा.
जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राणीच्या वल्लभा पावे सुलगा. जय देव जय देव वेणुनाद क्षेत्रपाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राणी रुक्माबाई राणी सकळा, ओवाळी तो राजा विठोबा सावळा.
धन्य वेणुनाद क्षेत्र पाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राणी रुक्माबाई राणी या सकळा, ओवाळी राजा विठोबा सावळा. जय देव जय जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राणीच्या वल्लभा पावे सुलगा.
जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राणीच्या वल्लभा पावे सुलगा.
जय देव जय देव ओवाळू आरत्या कुरुवंद्या चंद्रभागेमध्ये सोडून या घेती, घेत्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा वर्णावा.
जय देव जय देव. येती चंद्रभागेमध्ये सोडून देती, विद्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा वर्णावा जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईचा वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिक
लाविल्लो कंकण मनीर चरणा डोळ्याने पाहिन रूप तुझे, दोन्ही अनन्य गुणानंद भोजन भावे वाणी नमानी नमा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव विद्या
सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा
प्रकृती स्वभावत करोमि यज्ञं
समर्पयामि नारायणाति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्णदामोदर वासुदेव श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण
राधा कृष्ण हरे हरे. श्री मंगलानि भवन्तु. आरती लागली दोघं अक्षर हातात घ्या. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कार्य माझा पडावा.
तुझ कार्यशी पडावा, नको अनंता.
उपेक्षू नको गुणवंता अहंकार गुणायका मागणे हेच याता. जय जय रघुवीर समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
ज्या ज्या तरी हे मनजाय माझे, त्या त्या तरी हे निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माता मुकुटली झळाळी. कारुण्य सिंधो भवदुःखहारी, तुझ शंभो मज कोण तारी. मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यानुकोटी, मोरेश्वरा तू घाल तोटी, मोरेश्वरा तू घाल तोटी, मोरेश्वरा तू घाल तोटी. देवारे आपल्या घरच्या देवाला, गावच्या देवाला श्री सत्यनारायण पूजा आपण आता केलेल्या आहे. सगळ्या देवांना एक गाऱ्हाणं घालायचं आहे, हात जोडायचा आहे. आव्हानं न जानामि न जन्म जन्म पूजां चैव जानामि क्षम्यतां परमेश्वर. कथं पापं गतं कं गतं दारिद्र्यमेव जागता सुखदं पतिपुण्यं तव दर्शनात्. रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो देहि पुत्रां देहि धनं देहि सर्वकामांश देहि मे. नमः पार्वती पते हर हर महादेव शंभो. जगदंब उदयोतु जगदंब उदयोतु जगदंब उदयोतु मंगलमूर्ती मोरया. नैवेद्य पूजेचा पाहिजे, पाक पुरीचा पाहिजे.
निवद एक आणा. निवद एक आणा.
पुन्हा एकदा.
सगळे नैवेद्य दाखवायचे. होय, दाखवायचे. झालं काय? नारळ वाढवा पहिल्यांदा इथं. दारात गाय आणल्यानंतर गायची ओटी भरायची. लक्षात ठेवायची, गाईला ब्लाऊज पीसनं नारळानं ओटी भरायची. हार असेल तर हार घालायचा. दोन राऊंड प्रदक्षिणा तुम्ही एवढंच नाही, प्रदक्षिणा करा. आणि मग गाय भोवतीनं फिरवा, आत आणायची नाही, ते स्केटिंग नको. पाणी पडलं.
फोटो काढाय ना बा. स्टोरेज फुल झालं. मध्ये मध्ये यायला लागलं.
मंडळी, वास्तुशांतीच्या कार्यक्रमासाठी खूप जणांनी खूप छान छान गिफ्ट दिली, खूप छान छान आहेर केले, पण सगळ्यांचेच व्हिडिओ किंवा सगळ्यांचेच इथं फोटो अवेलेबल नाहीत किंवा फोटो काढलेले नाहीत घाई गडबडीमध्ये. पण ज्यांचे ज्यांचे फोटो आहेत, व्हिडिओ आहेत, ते मी या व्हिडिओ म या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या सगळ्यांच्यासोबत शेअर करत आहे. व्हिडिओमध्ये मंडळी खूप सारा गोंधळ ऐकू येत असेल, कारण की गावाकडे सगळीजण जमल्यानंतर एकमेकांची विचारपूस केली जाते आणि याच्यामुळेच काय होतं, खूप सारा गोंधळ होतो. आणि आपल्याकडं आलेल्या मंडळींना माझ्या व्हिडिओसाठी तरी मी शांत बसा असं म्हणू शकत नाही.
मंडळी, दिवसभरामध्ये वास्तुशांतीची पूजा, होम वगैरे झाल्यानंतर जेवणाचा कार्यक्रम दिवसभर पार पडला. संध्याकाळपर्यंत जेवणं चालू होती आणि यानंतर संध्याकाळी भजनाचा कार्यक्रम पण पार पडला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.